श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. ह्या अध्यायात पार्थाला विश्वरूपाचे दर्शन घडणार आहे आणि ज्ञानदेव ती कथा शांत आणि अद्भुत रसांमध्ये मांडणार आहे. हा अध्याय म्हणजे गीतेचा गूढ अर्थ, शांत रस आणि अद्भुत रस यांचा त्रिवेणी संगम असलेले प्रयाग तीर्थ आहे. ज्ञानदेव म्हणतात की माझ्या सद्गुरूंनी आपल्या सामर्थ्याने या तीर्थात येण्याचा संस्कृत भाषेचा अवघड रस्ता सुगम करून मायबोलीत आणला आहे. त्यामुळे ह्या तीर्थाचे स्नान सुलभ झाले आहे. ह्या अध्यायामध्ये स्वतः मोक्षच वस्तीला आला आहे. तुम्ही श्रोत्यांनी ही कथा ध्यान देऊन ऐकावी. आता वैकुंठ नायक श्रीकृष्णांच्या मुखातून गीतेचा जो खरा भावार्थ निघाला तो ज्ञानदेव श्रोत्यांना सांगतील. मला विश्वरूप दर्शन घडवा असे आपण भगवंतांना कसे सांगावे असा प्रश्न अर्जुनाला पडला आहे. अद्यापपर्यंत असला वेडा हट्ट कोणीही केला नव्हता. त्याला वाटले की भगवंतांचे माझ्यावर जरी प्रेम असले तरी ते माता लक्ष्मीसारखे कसे असेल? मी जरी त्यांच्या जवळ असलो तरी गरुडा इतका मी खासच जवळचा नाही आणि सनकादीपेक्षा मी श्रेष्ठही नाही. विश्वरूप दर्शन व्हावे अशी इच्छा यांपैकी कोणीही भगवंताजवळ व्यक्त केली नाही. श्रीकृष्णांच्या अंतर्यामातील ही अतिगूढ गोष्ट मला कशी विचारता येईल आणि विचारली तर मी जिवंत राहीन की नाही याबद्दल मला शंकाच वाटते. पण आता विश्वरूप दर्शन झाल्याशिवाय मला चैन पडणार नाही. त्यामुळे आता आपण भगवंतांशी बोलावे, मग त्यांची इच्छा असेल त्याप्रमाणे होईल. अर्जुन देवांशी अशा युक्तीने बोलला की त्याने विचारलेल्या एक दोन प्रश्नांतच देवांनी विश्वरूप दाखवावे. अर्जुनाशी त्यांचा विशेष स्नेह असल्यामुळे देव आता विश्वरूप धारण करतील त्यापूर्वीचा प्रसंग ऐका. पार्थ देवाला म्हणाला की भगवंता, माझ्यावरील प्रेमाखातर तुम्ही मला सांगितलेत की सर्व भासमान जगताचा अंत झाला म्हणजे जगत प्रकट झाले आहे असे वाटणारी साधने तुमच्या ठिकाणी येऊन राहतात. हे तुमचे गूढ तत्व तुम्ही आजपर्यंत कोणालाही सांगितले नव्हते. या जगात देणे घेणे हा व्यवहार होणारच नाही. या युद्धामध्ये कौरव निराळे, मी निराळा, मी त्यांचा वध करणार, ते पाप मला लागणार, हे सर्व विचार अनाठाई आहेत. काहीही झाले तरी मी युद्ध करणारच नाही असे ठरवले होते. तुमचे माझ्यावर अनंत उपकार आहेत, कारण आता माझा भ्रमनिरास झाला आहे. कोटी सूर्यांचे तेज असलेल्या चक्षुवंता मोह सगळीकडेच दिसतो आहे, पण तुमची मायारूपी प्रकृती आणि तिच्या पलीकडचे पुरुषतत्व ह्याविषयी मला जे सांगितले ते अगदी सोप्या भाषेत सांगितलेत. माझी बुद्धी थकल्यानंतर ती परब्रह्माच्या शेजघरात जाऊन झोपू शकेल असे श्रेष्ठत्व तुम्ही तिला दिलेत. इतके झाल्यानंतरही माझ्या मनात तीव्र इच्छा प्रकट होत आहे आणि मी ती तुमच्याशिवाय दुसऱ्या कोणालाही सांगू शकेन. तुम्ही म्हणालात की माझे खरे रूप परमगती वा परमधाम आहे. तिथून तुम्ही अवतार घेता व अवतार कार्य संपल्यावर परत तेथेच आणि तेच होऊन राहता. तुमचे ते श्रेष्ठतम रूप मला माझ्या डोळ्यांना पाहता येईल का? हे रूप पाहण्याची माझी योग्यता आहे की नाही ते मला माहीत नाही, पण माझी जर योग्यता असेल तर ते रूप मला पाहायचे आहे. पण हे जनार्दन, ज्याप्रमाणे आई आपल्या मुलाची योग्यता ओळखून त्याची इच्छा पूर्ण करते, त्याप्रमाणे माझ्या अधिकाराचा विचार करून मग तुम्ही आपले विश्वरूप दाखवण्यास आरंभ करा. भगवंता, तुमचे औदार्य आगळेवेगळे आहे. कैवल्यासारखी पवित्र वस्तू तुम्ही आपल्या शत्रूंनाही दिलीत. मारण्यासाठी आलेल्या पुतनेला तुम्ही मोक्ष दिलात. भर सभेमध्ये घोर अपमान करणाऱ्या शिशुपालाला तुम्ही सायुज्य दिलेत. सर्व सूर्यमालांनी प्रदक्षिणा घालावी इतके उच्चतम अढळ स्थान तुम्ही ध्रुव बाळाला दिलेत. त्यामुळे तुम्ही माझी ही इच्छा पुरवालच, पण ते विश्वरूप पाहण्याची योग्यता मला आधी द्या. ज्याप्रमाणे क्षीरसागराला भरती येते त्याप्रमाणे अर्जुनाची ही इच्छा ऐकता ऐकताच समुद्राच्या दुपटीपेक्षाही अधिक प्रेमाने श्रीकृष्ण उचंबळले आणि ते प्रसन्नतेच्या भरात मोठ्याने म्हणाले की, पार्था, माझी अगणित रूपे पहा. देवांचे एक विश्वरूप पाहावे अशी अर्जुनाची इच्छा होती, परंतु श्रीकृष्णाने सर्व जग विश्वरूप आहे असे दाखवले. अर्जुनाला आपले ब्रह्मांड स्वरूप पाहता येईल की नाही ह्याचा विचार न करता श्रीकृष्णांनी आपले कृष्णरूप सोडले आणि ते ब्रह्मांड स्वरूपात प्रकट झाले. ते म्हणू लागले की, अर्जुना, तू माझे एकच विश्वरूप पाहू इच्छितोस, पण माझे सर्व विश्वरूप मी तुला दाखवतो. आता माझ्या स्वरूपातच सर्व जग कसे भरले आहे ते पहा. माझा मानवी रूपे कशी आहेत ते पहा. भिन्न आकार, भिन्न रंग, भिन्न प्रवृत्ती असलेले हे सर्व माझ्याच विश्वरूपाचे अंश आहेत. माझ्या या विशाल देहाच्या एका इवल्याशा अंशामध्ये तुला सर्व जग सामावलेले दिसेल. माझ्या मूर्तींची तोंडे, चेहरे अनंत आहेत. माझ्या ह्या रूपांचा ठाव ब्रह्मदेवालाही घेता येत नाही, कारण ब्रह्मदेव, विष्णू, शिव हे ह्या विश्वरूपाचा अंश आहेत. ह्या तिघांनीही ज्याच्याविषयी काही ऐकले नाही ते तू आज प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा. पर्वतावर जसे अंकुर फुटावेत तसे केस विश्वमूर्तीच्या देहावर आहेत. त्यांतल्या कोणत्याही एखाद्या केसाच्या मुळाशी तुला अनेक सृष्टी दिसतील. या मूर्तीच्या सांध्यामधील जागेत तुला अनेक ब्रह्मांडे दिसतील. याही पलीकडचे तुला काही पाहावेसे वाटत असेल तर ते तुला दाखवतो. विश्वमूर्ती झालेले श्रीकृष्ण बोलता बोलता अर्जुनाकडे पाहू लागले. त्यांना दिसले की अर्जुन विश्वरूप पाहण्याच्या आशेत जसा गुंतलेला होता तसाच दृष्टीस पडला. तो स्वस्थ बसलेला आहे. हे पाहून श्रीकृष्णांच्या मनात आले की याची उत्कंठा अजून कमी झाली नाही की ह्याला आनंदही झालेला दिसत नाही. मी ह्याला विश्वरूप दाखवले, पण ते ह्याला दिसले की नाही की काय? देव हसले आणि अर्जुनाला म्हणाले, आम्ही तुला विश्वरूप दाखवले, पण तू ते पाहिलेच नाहीस. श्रीकृष्णांचे बोलणे ऐकून बुद्धिमान अर्जुन म्हणाला की, अहो महाराज, आरसा स्वच्छ पुसून आपण तो आंधळ्याला दाखवण्याची खटपट करत आहात.
जे विश्वरूप इंद्रियांना अगोचर आहे असे शास्त्रांनीही सांगितले आहे आणि जे केवळ ज्ञानदृष्टीलाच पाहता येते, ते जर तुम्ही माझ्या चर्मचक्षूंपुढे ठेवले तर ते मला कसे पाहता येईल? अर्जुनाचे हे भाषण ऐकून देव म्हणाले की अर्जुना, तू म्हणतोस ते खरेच आहे. तुला जर विश्वरूप दाखवायचे असेल तर ते पाहण्याचे सामर्थ्यही तुला दिले पाहिजे. पण प्रेमाच्या भरात तुला ती दृष्टी देण्याचे मी विसरलो. पण मी तुला आता अशी दृष्टी देतो की जिच्या योगाने तुला माझे विश्वरूप पाहता येईल. आता तू माझा अघटित घटनारूप ऐश्वर्ययोग पहा आणि पूर्णपणे त्याचा अनुभव घे. संजय धृतराष्ट्राला सांगतो की राजा, हे सर्व मला आश्चर्यचकित करणारे आहे. मला वाटते की हे पांडव भगवंतांचा प्रीतिभाव होऊनच जन्माला आले आहेत. मला तर असे वाटते की अर्जुनाच्या डोळ्यांच्या इशाऱ्याप्रमाणे वागण्यासाठीच परब्रह्मतत्वाने हे कृष्णरूप घेतलेले दिसते. योगीजन समाधी साधून जे ध्येय मिळवू इच्छितात ते कृष्णरूप परब्रह्म अर्जुन रुसला तर त्याची मनधरणी करते. त्यानंतर देवदेवेश्वर म्हणाले की अर्जुन, तुला दिव्यदृष्टी देतो. त्या क्षणी अर्जुनाच्या डोळ्यांना दिव्यदृष्टीची शक्ती आली. त्या दिव्यदृष्टीमुळे अर्जुनाला भगवंतांचे परमैश्वर्य दिसू लागले. भगवंतांचे सर्व अवतार ज्या विश्वरूप समुद्राच्या लाटा आहेत किंवा ज्याच्या तेजस्वी सूर्यकिरणामुळे हे सर्व जग मृगजळाप्रमाणे भासते, त्याच्या अनादिसिद्ध स्वरूपावर, भूमिकेवर स्थावर जंगम चित्रे उमटतात, ते आपले मूळ स्वरूप श्रीकृष्णांनी अर्जुनाला दाखवले. अर्जुन आश्चर्यमय विस्मयात बुडून गेला. आकाश कुठे आहे? चराचराचे काय झाले? ऊर्ध्व अध म्हणजे काय? कोठल्या दिशा कोठे आहेत? ते काहीच त्याला कळेना. त्याची विचारशक्ती काम करेना. त्याला जिकडे तिकडे भगवंतांची मुखेच दिसू लागली. ती मुखे संपतात कुठे आणि सुरू कुठे होतात हे अर्जुनाला कळेना. अर्जुन ह्या मुखांच्या डोळ्याकडे पाहू लागला. ते डोळे म्हणजे अतितेजस्वी सूर्यांची मालिकाच होती. मग अर्जुनाला वाटले की आता आपण ह्या मूर्तीचे आपाद मस्तक दर्शन घेऊ. तेव्हा ती मूर्ती त्याला सालंकृत दिसली. चंद्रसूर्यांना प्रकाशदान करणारे प्रत्यक्ष परब्रह्मच अलंकार होऊन त्यांनी स्वतःलाच अलंकृत केले होते. अर्जुन मग त्या मूर्तीचे हात पाहू लागला. प्रत्यक्ष अग्नीलाही जाळून टाकतील अशा प्रखर तेजाने तळपणारी शस्त्रे धारण केलेले हातच सगळीकडे दिसू लागले. ह्या देवमूर्तीच्या गळ्यात अतिकांतिमान माळा दिसत होत्या. ह्या देवमूर्तीचे मस्तक जेव्हा अर्जुन पाहू लागला तेव्हा त्याला अतिसुंदर पूजाबंधांनी सजवलेली मस्तकेच सगळीकडे दिसू लागली. त्या मूर्तीचा पितांबर निरुपम असा होता. त्याचा पिवळा रंग चंदनापेक्षाही शांत होता. आपणच अंग, आपणच त्यावर घातलेले अलंकार, आपणच हात, आपणच हत्यारे, आपणच जीव आणि आपणच शरीर आणि सारे चराचर विश्व देवाने व्यापले आहे असे अर्जुनाने पाहिले. सर्व हे सर्व अर्जुनाला अनाकलनीय वाटल्यामुळे अर्जुनाने आपले डोळे मिटले तर काय आश्चर्य! डोळे मिटल्यानंतरही अर्जुनाला बाहेर पाहिलेलेच सर्व चितचक्षुसमोर दिसत होते. ह्याप्रमाणे श्रीकृष्णाच्या विश्वरूप दर्शनाचा वेध लागलेल्या अर्जुनाला भगवंतांनी त्यांची अनंत रूपे दाखवून व्यापून टाकले. इकडे हस्तिनापुरात संजयाने धृतराष्ट्र राजास सांगितले की, राजा, अर्जुनाने श्रीकृष्णाचे विश्वरूप पाहिले. त्या रूपाच्या तेजाची प्रखरता भयानक होती. कल्पांती जे 12 सूर्य गगनात प्रकट होणार आहेत असे हजारो द्वादश सूर्य आकाशात एकदम उदय पावावेत असे त्या भगवान मूर्तीचे तेज होते. व्यास महर्षींच्या कृपेमुळे मला हे विश्वरूप पाहता आले. एवढे मोठे विशाल जग त्या विश्वमूर्तीमध्ये कुठल्या तरी एखाद्या कोपऱ्यात जाऊन पडल्यासारखे दिसते आहेत. हे विश्वरूप पाहिल्यावर अर्जुन स्वतःचे असे निराळे अस्तित्व विसरला आहे. अष्टसात्विक भावांनी त्याला व्यापले आहे. त्याने स्वतःला कसे तरी सावरून धरले आहे आणि तो त्या विश्वरूपाकडे पाहत आहे. तो भगवंतांकडे पाहून म्हणतो आहे की, प्रभो, आपला जय जयकार असो. आपल्या कृपेमुळे माझ्यासारख्या सामान्य जीवालाही विश्वरूप पाहता आले. सर्व सृष्टीला तुमचा आश्रय आहे असे मी आज आपल्या दृष्टीने पाहिल्यामुळे मला फार आनंद झाला आहे. देवा, तुमच्या शरीरावर शेकडो चंद्रांचांद्री लोक मला दिसत आहेत. श्रीहरी, तुमच्या विश्वरूपी शरीरात देवांगनासह स्वर्ग दिसत आहे. पंचमहाभूतांच्या मिश्रणाने होणारी अनेक जगे येथे उत्पन्न होत आहेत आणि नाशही पावत आहेत. सत्यलोक, शिवलोक आणि वैकुंठलोक आपापल्या स्वामींसह दिसत आहेत. ह्या रूपाच्या एक एक अवयवाच्या आधाराने 14 भुवनेही आहेत. तुम्ही दिलेल्या दिव्य चक्षूंच्या बळामुळे मी चहूकडे पाहू लागलो तर मला तुमच्या बाहुदंडांच्या ठिकाणी आकाशाचे कोंब आले आहेत की काय असे वाटते आहे. तुमच्या हातांनी एकाच वेळी सर्व व्यापार होत आहेत असे माझ्या दृष्टीस पडले आणि तुमच्या शरीरावर अपार उदरे दिसत आहे. तुमची विस्तारित झालेली हजारो तोंडे विसांच्या संख्येने दिसत आहेत. तुमच्या वाचून आपणही मोकळी जागा कुठेही दिसत नाही. तुमच्या वाचून अणुएवढीही मोकळी जागा कुठेही दिसत नाही. अनेक त्रिजगते तुमच्यात सामावलेली आहेत. एवढा विश्व पसारा असलेले तुम्ही माझे सारथी होता ना? मला असे वाटते की आमची दृष्टी परिमित असल्याने आम्हाला तुमचे मानवी आकारातील सीमित रूपच दिसते राव. अजूनही तुम्ही माझे सारथी असताना धारण केलेल्या रूपात मुकुट, हातातले लगाम, एका हातात सुदर्शन चक्र आणि एका हातात कौमोदकी गदा ह्या रूपात तुम्ही मला दिसत आहात. ह्या साऱ्याचे तेज माझ्या डोळ्यांना सहन न होण्याइतके झाले आहे. तुम्ही दिलेल्या दिव्यदृष्टीलाही हे तेज सहन होत नाही. तुमच्या ह्या विश्वरूपाच्या तेजाने पंचमहाभूतात्मक शरीरे जळून परब्रह्मकोटीचेही कोळसे होत आहेत. त्यामुळे मी भावनाशून्य होऊ लागलो आहे. देवा, तुम्ही परब्रह्म असून 3.5 मात्रांचा जो ओंकार त्याच्याही पलीकडील आहात. तुमच्या ठिकाणी प्राणीमात्र लय पावतात आणि तुम्ही विश्व साठवण्याचे स्थान असूनही गहन, अव्यय आणि अविनाशी असे आहात. तुम्ही धर्माचे जीवन आहात. अनादिसिद्ध असून नित्य नवे आहात आणि 36 तत्वांच्या पलीकडचे 37वे पुरुष असून ह्या जगाचे ईश्वर आहात. तुम्ही अव्यक्त, अक्षर, अविनाशी तत्व आहात. तुम्हीच क्षेत्रज्ञ आहात. तुमच्या दर्शनाने भीती आणि दुःखे दूर व्हावयास हवी, पण त्याउलट होत आहे. आमच्या चर्मचक्षूंना तुमचे गोमटे रूप दिसते आहे, पण बाह्यसृष्टीत आणि चित्ताच्या सृष्टीतही हे विश्वरूप दिसू लागल्यामुळे आम्हाला भीती वाटते आहे. ह्या विश्वरूपाला आम्ही शरण कसे जाणार आणि आम्ही कोणाचे चरण धरणार आणि आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहून विनवण्या करणार? आम्ही भांबावून गेलो आहेत.